नमस्कार, मी जोगदंड संजय. आपण पाहत आहात न्यूज लोकमन. राजाभाऊ मुरलीधर घुगे व सौ मनीषा राजाभाऊ घुगे चाटे, महिला पोलीस हवालदार यांच्या वतीने तुळजाई पार्क, अंबेजोगाई येथील यांच्या निवासस्थानी सुंदर हनुमंत कसबे, राहणार होळ, तालुका अंबेजोगाई, जिल्हा बीड यांची सहाय्यक कक्ष अधिकारी म्हणून निवड झाल्याबद्दल तसेच पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाल्याबद्दल अभिनंदनपर सत्कार करण्यात आला व त्यांना पुढील वाटचालीस भरभरून शुभेच्छा दिल्या. यावेळी सुंदर कसबे यांचे आईवडीलही आवर्जून उपस्थित होते. त्याचबरोबर अभिनंदनपर शुभेच्छा देताना पोलीस हवालदार राणी रघुनाथ बनसोडे मॅडम, लक्ष्मी दिलीप मकसूद, माऊली मोटर्सचे चालक मालक दिलीप मकसूद हेही यावेळी आवर्जून उपस्थित होते.
अ, नमस्कार. आपण आज इथे एक अ, छोटासा घरीच प्रोग्राम ठेवला होता. अ, होळ येथील अ, हनुमंत कसबे यांचे दोन नंबरचा मुलगा सुंदर हनुमंत कसबे याची याआधी पण अ, मंत्रालयामध्ये कक्ष अधिकारी म्हणून सिलेक्शन झालेलं आहे आणि तसेच त्याचा आज पी एस आयचा पण रिझल्ट आलेला आहे. त्याचे दोन्ही ठिकाणी सिलेक्शन झालेले आहे. त्याबद्दल मी त्याचे अभिनंदन करते आणि त्याला पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा देते. आज आपण एकत्र जमलेलो आहे, सुंदर आणि आम्ही म्हणजे पहिल्यापासून मुळात माझे सासूबाई, सासरे, हे ते त्याचे आई वडील, हे ते फॅमिली एकत्र राहिलेली. कुठेतरी जातीच्या पलीकडे ऋणानुबंध बनलेले आणि कुठेतरी जाती धर्माच्या पलीकडे हे एक आपुलकीचं नातं तयार झालेलं. त्याच्यातून ज्या आमच्या भावना, जी आमच्या अटॅचमेंट, ती कायम अशीच अं, पहिल्यापासून जपत आलेलो आणि राहिलेलो. ज्या दिवशी सुंदरचा निकाल आला त्या दिवशी खरंच मनाला एक एवढा अभिमान वाटला की कुठेतरी म्हणजे ज्याला आपण लहानपणापासून मेहनत करताना बघितलेलं आहे आणि ज्याला आपण लहानपणापासून स्ट्रगल करताना बघितलेलं आहे आणि अभ्यास एक अभ्यास, मुळात तो पहिल्यापासूनच शांत, संयमी आणि सगळ्यांशी कमी बोलणारा पण कामाचंच मोजकं बोलणारा असा त्याची ओळख. आणि तसंच त्याचा मोठा बंधू चंद्रसेन, त्याचे पण मी खूप कौतुक करते. म्हणजे त्याने मी त्याला लहानपणीपासून, ह्या दोन्ही मुलांना मी लहानपणीपासून ओळखते. ह्यांचे फक्त मेहनत आणि ह्यांचं कुटुंब म्हणजे एक हालाकीच्या परिस्थितीतून पुढे आलेलं आहे. म्हणजे शून्यातून ह्यांनी एक विश्व निर्माण केलंय आणि एक सगळ्यांसमोर एक आदर्श आई वडील काय असतात हे कसबे आणि आशाबाई यांनी दाखवून दिलेलं आहे की आई वडिलांचे संस्कार हे किती महत्त्वाचे असतात.
आणि एम पी एस सीमध्ये एका वेळी दोन दोन पोस्ट प्राप्त करणं हे काही सोपी गोष्ट नाही. कुठलाही बेस नसताना, आई वडील शेतकरी असताना, अभ्यासाच्या जोरावर, केवळ अभ्यासाच्या जोरावर, संघर्षावर त्यांनी दोन दोन पोस्ट प्राप्त केलेल्या आहेत. ए एस ओ पदी आणि पोलीस उपनिरीक्षक पदी त्याची निवड झालेली आहे. तर सुंदर कसबे, सुंदरला मी शुभेच्छा देते आणि पुढील वाटचालीस त्यांनी याच्यापेक्षाही त्याला जे पद आव आहे क्लास टूची त्याची अपेक्षा आहे तर ती त्याने प्राप्त करावी. संघर्षाच्या जोरावर त्यांनी यश प्राप्त केले, त्याबद्दल मी त्याला हार्दिक शुभेच्छा देते.
ताई, तुमचा सुंदर आता खूप मोठ्या पदावर गेलाय, तुम्हाला काय वाटतंय?
हम्म. आनंद वाटतंय मला, आनंद वाटतंय.
काय म्हटलं? वाटलं होतं का सुंदर तुमचा एवढ्या मोठ्या पदावर जाईल?
जाईल वाटलं होतं ना.
अच्छा अच्छा.
हम्म. अभ्यास करीत होता, रात लय कष्ट घेतले. हम्म, खूप खूप त्यानं मेहनत केली आमच्या सुंदरनं.
सुंदर हनुमंत कसबे यांनी एम पी एस सी मार्फत पी एस आयची आणि मंत्रालयामध्ये कक्षा अभियंत्याची पोस्ट दोन्ही पण त्याचं निवड झाली. त्याबद्दल मी त्यास शुभेच्छा देतो व पुढील वाटचालीस त्याला हार्दिक शुभेच्छा देतो.
मी हनुमंत कसबे, हे झिरोमधून मी पुढे आलेलो. तर दोन्हीही मुलांनी माझं सक्सेस केलं. तर त्यांच
ते अजून
तुमचा मुलगा त्यांनी दोन डिग्र्या मिळवलेल्या आहेत, दोन्ही याच्यामध्ये पास झालेला आहे.
हां. हं. हां.
तुमच्या भावना काय आहेत? तुम्हाला काय वाटतंय सुंदर बद्दल?
सुंदर त्यांना अति परिश्रम घेतले, त्यांना अभ्यास केला, त्याच्या अभ्यासाला यश आलं. हीच माझ्या भावना.
तुम्हाला वाटत होतं का एवढ्या मोठ्या पदावर जाईल म्हणून?
स्वप्न बी नव्हतं ना मला, कारण
नाही, त्याच्यात रडायचं नाही पप्पा काही.
हां.
ठीक आहे. हां, ओके.
सर, आईवडील खूप भावूक झाले.
हो, म्हणजे त्यांना खरंच भावूक होण्यासारखा क्षण आहे हा, कारण की म्हणजे त्यांनी अधिकारी असा जवळून पण पाहिलेला नाही कोणी. म्हणजे जवळपास म्हणजे अधिकारी असा एकतर न्यूजमध्ये किंवा बस स्टँडवर वगैरे कधीच असा म्हणजे संबंधच नसला, आलेला नाही ना. आणि आता आपला स्वतःचा मुलगा ज्यावेळेस त्याच्यानंतर खरंच त्यांना अजून भावूक होण्याचा क्षण ह्याच्यामुळं आहे, कारण की त्यांनी खूप म्हणजे बिकट परिस्थिती पाहिलेली. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्टार्टिंगला असं होतं की मी ज्यावेळेस पहिलीला होतो त्यावेळेस आम्ही अक्षरशः आमचं घर सोडून विटाभट्टीवर राहायला गेलो होतो. लहानपणापासून विटाभट्टी थापायचे, सगळ्या गोष्टी होत्या त्यांच्या. आणि त्यांनी इतकं म्हणजे खूप कष्ट केलं आणि माझं यशाचं श्रेय वडिलांना आणि मोठ्या भावाला जाते, एवढंच बोलेन मी.
पुढचं काय आहे, तुम्हाला काय ठरवलं तुम्ही पुढं?
हां, तर आता सध्या माझी पी एस आय आणि ए एस ओ ह्या पदावर निवड झालेली आणि मला पुढची तयारी अजून करायची, क्लास वनसाठी मी ट्राय करणार आहे. त्याच्यामुळं मी ए एस ओ घेणार आहे आणि ए एस ओमुळं मला अभ्यास करायला वेळ मिळेल. तसं म्हणायचं म्हटलं तर माझी dream post P S I होती. जसं की म्हणजे पी एस आयसाठी दोन तीन वर्ष लागतात, त्यामुळं ते एका पदासाठी एक कुठंतरी आकर्षण निर्माण झालं होतं, एक त्या पदाचं आवड निर्माण झाली होती. पण काही कारणास्तव तो घेता येत नाही, पण मी नक्कीच डी वाय एस पीसाठी ट्राय करेन.
या क्षेत्रात येण्यासाठी काही तरुण धड धडपडतात नाही का, तर त्या तरुणांना तुम्ही आव्हान काय कराल?
हो सर. तर त्या तरुणां तरुणांना इतकंच आवाहन करेन, तरुणांपेक्षा मी तरुणांच्या आईवडिलांना आवाहन करेन. माझ्या आईवडिलांनी, मोठ्या भावानं जो काही मला सपोर्ट केला, तसाच त्यांच्या आईवडिलांनी आणि त्यांच्या भावांनी, मोठ्या भावांनी त्यांना खूप सपोर्ट करावा. अजून आपल्या लेकरावर विश्वास ठेवायला पाहिजे आणि तो करत असेल तर त्याला करायला प्रोत्साहन द्यायला पाहिजे. आणि मी शेवटी शेवटी असंच म्हणेन की खूप मोठे स्वप्न पहा, अधिकारी बनना आणि अ, जा- म्हणजे शेवटी एक म्हणेन की मंजिलो मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. खाली पंख होने से कुछ नहीं होता, हौसलों में उड़ान होती है.
मी कसबे चंद्रसेन हनुमंत. आज अ, एक नऊ ते दहा वर्ष झाले मी आर्मीमध्ये अ, नायक या पदावरती आहे. तर आज आठ नऊ वर्षे म्हणजे माझी सर्व्हिस झालेली असताना जेव्हापासून मी दोन हजार सोळाला जॉईनिंग केली होती, तेव्हापासून माझं एकच स्वप्न होतं, माझ्या भावानं कुठं ना कुठं म्हणजे एक अधिकारी पोस्ट काढावी. मग ते माझं तर स्वप्न होतं की तो यू पी एस सीमध्ये जावं पुन्हा त्याला, नाहीतर ह्याच्यामध्ये मला भरपूर जण म्हटले की त्याला आर्मीमध्ये भरती कर, रिलेशन कर, पण मी म्हटलं नाही. मला आज म्हणजे मी जे कष्ट सहन सहन करतोय ना, ते माझा भाऊ कधीच सहन करू नाही, ही माझी इच्छा नाही. तर जसं आमच्या आई वडिलांनी आज आज आई वडिलांनी आज कुठंच बोललेले नाही, तर त्यांनी त्यांच्या म्हणजे त्यांनी खूप मेहनत घेतलेली आम्हा दोघांच्या पण पाठीमागं. जसं मी जॉईनिंग झाली ज- झालो तरी त्यांनी आज कष्ट सोडलेले नाहीत. शेतमजुरी, आम्हाला काही शेती वगैरे नव्हती. शेतमजुरांच्या मुलं अं, म्हणजे आम्ही लेकरं, एक सिस्टर ती नर्स म्हणून आता जॉईनिंग झाली झेडपीला, बीडमध्ये तिचं सिलेक्शन झालेलं आहे. आणि हा माझा लहान भाऊ कसबे सुंदर हनुमंत, याची पी एस आय तथे तथा ई एस ओ पदी मंत्रालय सहाय्यक कक्ष अधिकारी आणि एम पी एस सीमध्ये त्यांना म्हणजे महाराष्ट्र राज्य सेवेची पण त्याची अं, एक ते वीस ते बावीस मार्कांनी त्याची म्हणजे निवड अं, होता होता राहिलेली. तर माझी एकच इच्छा आहे की त्यांना आता म्हणजे शक्यतो चालू आहे की ई एस ओ जॉईन करायचं, P S I opting out करण्याचा निर्णय घेतलेला आहे आम्ही. पण अं, आता बाकी डिसिजन त्याच्यावरती आहे, कारण ई एस ओ जसं डिप डिपार्टमेंटमध्ये त्याला भेटले तर येईल त्या म्हणजे काळामध्ये एकच आहे की राज्यसेवेची पोस्ट लवकरात लवकर म्हणजे जितक्या लवकर होईल एक ते दीड वर्षामध्ये हे राज्यसेवेची प पोस्ट काढावी आणि त्याच्यासाठी मी त्याला भरपूर शुभेच्छा देतो. आणि तुम्ही आलात, तुम्ही आमचा आम्हाला मान देऊन तुम्ही वेळातला वेळ काढून तुम- तुम्ही जे आम्हाला बोलण्यासाठी संधी दिली त्याच्याबद्दल तुमचे बी आर आभार, खास करून मनाताईचे पण आभार आणि पोलीस डिपार्टमेंट अंबाजोगाईचे पूर्ण म्हणजे आभार अं, मानतो आणि खास करून माझ्या भावाचे आणि आईवडिलांचे मनापासून आभार मानतो आणि मी थांबतो. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.